या ठिकाणी गायीची तब्येत आपण बघू शकतात. सुरुवात झालेली आहे कमी जनावरांपासून. आज हा प्रवास एकशे साठ ते एकशे सत्तर दीडशे प्लस जनावरांकडे या ठिकाणी आहे. हे सगळं व्यवस्थापन दोन्ही बाजूला आहे. तर सर, ह्या आता सतरा वर्षाच्या प्रवासामध्ये आपल्याला सुरुवातीचं इन्कम किती होतं आणि आताचा महिन्याचं इन्कम किती आहे?
सुरुवातीचं सर तसं म्हणलं तर तेव्हा दुधाचे बी रेट कमी होते, तर त्यावेळेस माझं लय झालं महिन्याला साठ सत्तर हजार रुपये होत होत.
हा. हम्म, हम्म.
आज मी पंधरा लाख रुपये प्लस आहे, महिना पंधरा लाख रुपये प्लस आहे.
महिना पंधरा लाख. त्याच्यामध्ये काही खोटं वगैरे काही नाही. हा हा हिशोब हा हा हा
खोटं काय ना, तुम्ही कधी या, कधी सकाळी या, संध्याकाळी या, तुम्ही प्रत्यक्ष इथं माझं दूध किती निघतंय बघा.
हो हो
आणि माझं जे डेअरीला गेलेला दहा दिवसाचा हिशोब आहे ती देतो.
हिशोब हा हम्म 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 हम्म
पुन्हा तुम्ही सहा ते आठ, सकाळी सहा ते आठ या इथं जाग्यावर लोक घेऊन जाते.
हम्म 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 हम्म
सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. दुधात पाणी नाही काय नाही, दूध काढणे देणे.
हम्म बर बर ऐंशी.
ऐंशी ऐंशी रुपये लिटरनं दूध देतो मी.
आणि गाईचं दूध कसं आहे? गिर आणि जे गावरान गाय ते ऐंशीच आहे.
त्यांचं बी ऐंशी रुपये ऐंशी.
बघा, काही लोक म्हणतात गाईला भाव कमी लागतो, पण जर मार्केट तयार केलं तर
मार्केट तयार केलं तर मग मी तुम्हाला पहिले बी तेच सांगितलं ना, तुम्ही दुसऱ्याच्या इथे नोकरी करून त्याची कंपनी मोठी करण्यापेक्षा स्वतःच ब्रँड तयार करा आणि स्वतः हा मालक बस.
हम्म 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 छोट्यापासून करा, पण स्वतः मालक बना. बघा, तर सरांनी एक, एक मोठं आश्चर्य या ठिकाणी निर्माण केले. सर स्वतः वेळ देतात. सर, चॅनलला वेळला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचाली सुद्धा शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. Jai Maharashtra, Jai Hind.